5 मिनटं झाली आहेत, बघूया आपण. हां, हे बघा, तुम्हाला सांगितलं पाणी.
नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत कालवांचं तिखलं. मी बाजारात ही कालवं आणली आहेत, ही मोठी कालवं आहेत आणि ही छोटी कालवं. तर 50 रुपये एक पेला अशा प्रकारे आपल्याला कालवं मिळतात. आणि आता ही कालवं कशी साफ करायची ते आपल्याला आई दाखवणार आहे. तर आज आपण कालवं आणि कालवाचं तिखलं आणि kalva fry ही रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, प्रत्येक ना एक एक असं घेऊन हातामध्ये ना ह्याला संपूर्ण असं चारी बाजूने असं हात फिरून बघायचं. ह्याला कपचे असतात ना, कारण हे खडका, हे बघा खडकामधनं काढतात ना ते थोडेसे राहिलेले असतात. तर हे प्रत्येक एक पीस हातामध्ये घेऊन जो जो कठीण भाग वाटेल ना तो काढून टाकायचा. आणि नंतर मग ही चांगली 2-3 पाण्याने धुवायची आणि त्या बाकी पुढची कृती तुम्हाला नंतर दाखवते. ही पहिल्यांदा साफ करून घ्यायची. प्रत्येक कालवं असं घेऊन ना चारी बाजूच्या हात फिरून ज्या ठिकाणी असा कडक भाग कपची लागते ती काढून टाकायची. बघा, याचं कालवा मसाला ना छान लागतं हे. कांदा खोबरा वाटप थोडंसं आणि कांदा फोडणीला घालून करायचं आहे. तुम्हाला नंतर पुढची कृती दाखवते. आता ही अशा प्रकारे साफ करून घ्यायची, प्रत्येक हातात घेऊन त्याला कपची नंतर का त्यात कसं माहिती आहे, चावताना दाताखाली आलं ना तर आपल्याला चांगलं वाटत नाही ते, म्हणून असं एक पहिल्यांदा साफ करून घ्यायची, नंतर धुवायचं.
म्हणजे ही जी कालवं आहेत ना ती आपली गावाकडची कालवं असतात ना, तर त्याची चव ही खूप वेगळी लागते, म्हणजे चांगली लागते. आणि मुंबई साईडची जर तुम्ही कालवं घेतलात ना तर ती तेवढीशी चांगली लागत नाही, कारण पाणी पण तेवढं स्वच्छ नसतं आणि प्रदूषित पाण्यात ती वाढतात, तर तेवढी चव त्याला चांगली लागत नाही. तर अशा प्रकारे आपण ही कालवं आहेत ना ती सगळी व्यवस्थित साफ करून घेऊया आणि पुढची कृती तुम्हाला आम्ही नंतर दाखवतो.
या बघा, या अशा कपच्या असतात, म्हणजे या साहजिक असतात कारण हे खडकातनंच असं कोयतीच्या टोकाने खणून काढतात ना असं हे करून, त्याच्यामुळे ह्या थोडे बघा दिसतंय नाही. आणि हे आपल्या दाताखाली आलं ना तर आपल्याला म्हणजे असं कंटाळा येतो खायला, म्हणून अशा प्रकारे मी ह्या सगळ्या कपच्या अशा काढून घेतल्या. आणि हे बघा, हे स्वच्छ केलेले. आता मी हे 2-3दा धुवून घेणार आहे. अलगद हाताने अशा आता धुवून घ्यायच्या, म्हणजे असल्या ह्याला कुठे आणि त्या खाली पाण्यात राहतील. त्या चविष्ट असतात कारण ह्या खडकामध्ये असतात ना, तर त्या चविष्ट लागतात. बाहेर जी तुम्ही एक डिश घेतली आपण कालवा मसाला, टोमॅटो 300 का 350 रुपये आहे. खूप चविष्ट लागतात ही. आणि ते ह्या सीझनला मिळतात आता, ह्या जे मार्चपासून पुढे मिळायला लागतात. अगदी पाणी कमी असं पाऊस पडला की नंतर मग नाही मिळत ती. आणि हे सुद्धा काढण्याचं म्हणजे खूप कष्टाचं काम आहे. त्या लोकांना काढतात ना ती पक्षाच्या उन्हात राहून राहून ते खडकाला असं खडकावर जे काढायचे असतात, चिकटले असतात ते.
तर म्हणजे आपण अशा आता धुवून घेऊयात आणि पुढची कृती तुम्हाला आम्ही नंतर दाखवतो.
हे बघा, कालवा मसाला करण्यासाठी मी कालवं स्वच्छ ना 4 वेळा धुवून घेते, तरी पण ह्याला पाणी सुटतं. हां, हे असं असं पाणी, आणि हे पाणी वापरायचं आपण आता ग्रेव्ही करताना. तर ह्याच्यासाठी ना मी मीडियम आकाराचे 2 कांदे हे चॉपरमध्ये बारीक करून घेतलेत आणि हा एक टॉमॅटो हा पण ह्याच्यातच बारीक करणार आहे, कारण थोडासा आहे ना त्याला लागणार नाही. हे 2 कांदे घेतलेत मी बारीक करून. हे बघा, आधी कांदे घेतले कारण हा टॉमॅटो लगेच होईल म्हणून एकच टॉमॅटो घेतला आहे. आणि फोडणीसाठी बघा दुसरा तेजपत्ता घेतला एक छोटासा, एक मिरची बारीक करून घेतली आहे. नंतर हा आमचा लाल मालवणी मसाला, ही गरम मसाल्याची पूड आहे, कोथिंबीर आहे, तेल. तर आता मी इथे कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालते. आपला कांदा आणि टोमॅटो जरा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे म्हणून तेल थोडंसं जास्त घालते. आता हे गरम होऊ दे, तोपर्यंत मी ते टोमॅटो हा इथे चॉपरमध्ये बारीक करून घेते. आपण आता कढीपत्ता टाकूया पहिल्यांदा. नंतर हा तेजपत्त्याचं एक पान घेतलेलं ना ते घालूया. आणि आता हा बारीक केलेला टोमॅटो कांदा आता हे परतून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मग मीठ घातल्यावर कांदा आणि टोमॅटो लवकर शिजतो. त्यामुळे मी आधी थोडंसंच मीठ घालणार आहे. बघा, मग ह्याला पाणी सुटलं ना की त्या पाण्यामध्ये कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होतो. आपल्याला वाटप थोडं एकदम घालायचं आहे ते मिळून येण्यासाठी. तर आता ह्याच्यात मी काय करणार माहिती आहे, झाकण ठेवणार आहे आणि त्या झाकणामध्ये पाणी ठेवणार आहे की आपला चांगला कांदा, तरी हा कांदा भाजायला मला वाटतं अर्धा तास लागेल. तर हे बघा, याच्यामध्ये पाणी घालून ठेवते, थोडा कांदा मऊ होऊन दे.
तर मंडळी, जोपर्यंत कालवा मसालाचा कांदा भाजून होतोय, नरम होतोय, तोपर्यंत आपण इथे कालवा फ्रायसाठी काय काय करावं लागणार ते बघूया. तर सर्वप्रथम आपण इथे लिंबू पिळून घेतला आहे. ही पण कालवा स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर.
आणि हा आपला हा मसाला, मालवणी मसाला असतो ना तो.
तर मालवणी भाजका मसाला कसा करायचा याची इन डिटेल रेसिपी आपण बनवलेली आहे. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स आहेत, तेव्हा तोही व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.
आता मी हे असंच ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण पाणी सुटत राहतं समजलं ना, तरी पण थोडंसं कमी पाणी सुटेल. ह्याला आपण मीठ मसाला लावून ठेवायचा आहे. आता याच्यात थोडीशी हळद घालते.
हे सगळं त्याला लावून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि नंतर फ्राय कशी करायची ते बघूयात.
मग आता 20 मिनटं झाली आहेत, बघूया. बघा हे वाफेचं पाणी आहे ना खाली पडून चांगलं शिजलं आहे टोमॅटो कांदा. आता आपण मसाले घालूया, नंतर मग आणखीन परत शिजवायचं आहे. तर पहिल्यांदा मी हळद घालते थोडीशी, नंतर आमचा मालवणी मसाला, हा हल्ली केलेला आहे मसाला, बघा कलर बघा किती सुंदर आहे त्याचा आला तो. आणि गरम मसाला. आता हे पण चांगलं त्या कांद्यावर शिजू द्यायचं, ह्याला पाणी सुटलं पाहिजे कडेने. ते सुटलं की थोडंसं मग वाटप घालून लावतो, पण ही ग्रेव्ही ह्याची होणारच आहे कांदा टोमॅटोची. मग थोडंसं आणि एक चमचाभर वाटप घालूया. तर आता परत मी 10 मिनटं वरती पाणी ठेवून वाफ देते. हे बघा याला चांगलं तेल, कांदा टोमॅटो आणि मसाला त्याला तेल चांगलं तेल सुटलं आहे, म्हणजे आता ही आपली ग्रेव्ही तयार झाली. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं थोडंसं वाटप घालणार आहे, कारण ते एकत्र यायला पाहिजे म्हणून एक चमचाभर. बघा
तर मंडळी, हे मालवणी भाजकं वाटप याचा व्हिडिओ हल्लीच आम्ही अपलोड केला आपल्या चॅनलवर, तेव्हा तोही तुम्ही नक्की बघा. अतिशय उपयुक्त रेसिपी आहे ही.
ग्रेव्ही होते याच्यामुळे तयार चांगली ना, आत पण टोमॅटो कांदा घातला तरी सुद्धा ग्रेव्ही होते तयार त्याची. हे आलं. आता थोडीशी ह्याच्यामध्येच म्हणजे मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि नंतर वरून घालणारच आहे कोथिंबीर, ह्याच्यामुळे चांगला ह्याचा स्वाद येतो आणखीन ह्याला. आता हे 2 मिनटं आपण वाटप परतून घेऊया. हे बघा आता मी हे पाण्यासकट कालवणी धुतली आहेत ना, बघा चांगली गाळून घेते, जरी हे पाणी सुटतं त्याला हे पाणी घालणार आहे, तर त्याच्यामुळे आणखी त्याला चव येणार आहे. आणि चांगलं अलगद हे ढवळून घेणार आहे.
कालवं शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, लगेच शिजते.
नाही, आणि मगाशी मी थोडंच मीठ घातलं होतं, आता आणि थोडं मीठ घालणार आहे आणि कोकम टाकणार आहे. आणि ह्याच्यात आता आत्ता पाणी आहे, तुम्हाला जर भाकरीबरोबर खायचं असेल ना, ग्रेव्ही हवी असेल तर ह्याच्यात पाणी घालायचं, पण वाटप घातलेलं आहे, पण ह्याला पाणी सुटणार. आता मी तुम्हाला दाखवते. हां, आता ह्याच्यात कोकमं टाकते आणि परत ह्याला झाकण लावून ठेवते. हे बघा हे चारही कोकमं घालते. पाणी सुटायला सुरुवात झाली बघा आत्ताच. आता 5 मिनटं याला पण वाफ देऊया. 5 मिनटं झाली आहेत, बघूया आपण. हां, हे बघा तुम्हाला सांगितलं पाणी सुटायला, पाणी सुटत राहतं याला. तर आता ही चांगली आपली, आणि हे बघा मग अशी कशी होती ना, आता हे बघा कशी आली ती, एकदम जवळ आली ती, म्हणजे आता ही शिजली आहेत. हे बघा तर आता ही आपली कालव मसाला, तुम्ही कांदा टोमॅटो न घालताना एक कांदा आणि एक छोटासा टोमॅटो घालून त्याच्यात भरपूर वाटण घालून सुद्धा केलं तर ते छान लागते. प्रत्येकाच्या आवडीवर आहे, पण याची असं ह्या पद्धतीने करायचं.
तर मंडळी, अस्सल मालवणी झणझणीत असं कालवा मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. याआधी पण आम्ही तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली, पण पुन्हा एकदा म्हटलं दाखवूया, कारण आपले नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्यानंतर आपण kalva fry ही पण रेसिपी दाखवणार आहोत आणि ती पण रेसिपी बघा. दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, तांदळाचं पीठ आणि रवा, हे बघा असं मी हे मिश्रण करून ठेवलेलं असतं आणि त्यात हळद आणि थोडंसं तिखट घालते. तर आता आपल्याला लावायला हवं आहे तर ह्याच्यात घ्यायचं चमच्याने किती हवं आहे तेवढं.
साधारण प्रमाण पण सांगा किती घ्यायचं ते रवा आणि तांदळाचं पीठ,
रवा तांदळाचं पीठ 2 चमचे घेतलं तर रवा 1 चमचा घ्यायचा.
आणि बाकी मीठ मसाला तुमच्या चवीनुसार घ्यायचा.
बाकी मीठ चवीपुरतं, मी चवीनुसार घालायचं. हो, तर हे ह्याच्यात जरा मी मीठ मिक्स केलं आता जरा, कारण सगळ्यात नाही करून ठेवत, का कसं काय काय वेळेला माशांना आपण जेव्हा मीठ लावतो ना तेव्हा मीठ जास्त आलं तर मग तो प्रॉब्लेम होतो. पण आता ह्याला कसं आहे बघा, मी मगाशी तुम्हाला दाखवलं ना, पाणी बघा सुटलं ह्याला असं, तर हे पाणी सुटलं असतं. तर आता ह्याला मी लावलं होतं मगाशी, पण मी आता असं घेणार आहे हे.
छान याच्यात ते घोळून घ्यायचे आणि कुरकुरीत भाजायचे एकदम. थोडेसे ते चिवटच लागतात, एकदम असं चिकनसारखे लागणार नाहीत, पण एक चव चांगली असते याची पण.
हे बघा,
आणि तशी मोठी माष्ट तशी मिळत नाहीत सहसा कालवं, ही कधीतरी क्वचितच मिळतात.
मुंबईला एकदा आणली ना आपण,
मुंबईला भरपूर मोठे मिळतात ती तर म्हणजे बऱ्यापैकी मोठी असतात.
मग ती चिवट लागतात खायला, मोठी असतात ती.
ही साईज असेल तर ती बरोबर आहे खाण्यासाठी.
हां, हे बरोबर.
पण मुंबईच्या माशांना पण आणि त्या कालवांना पण चव एवढी चांगली लागत नाही. तर आता आपण हे हळूहळू ना एक एक असं टाकून फ्राय करून घेऊया. हे बघा, कालवं शिजायला आणि फ्राय व्हायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी पटपट होतात. थोडी परतून घ्यायची ती.
आणि अशी लांब लांब जरा लावायची अशी.
तर अशा प्रकारे आपण फ्राय करून घेऊया आणि शिजली की मग तुम्हाला आम्ही नंतर दाखवतो. तर मंडळी, दोन्हीही अस्सल मालवणी झणझणीत अशा kalva fry आणि कालवा मसाला या रेसिपी तयार झालेल्या आहेत. तर भाकरीबरोबर खायला या अतिशय उत्तम अशा लागतात. तर तुम्ही पण अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध नॉनव्हेजचे, व्हेजचे प्रकार आहेत, तेही नक्की बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.